नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2-3 महत्त्वाच्या अशा अपडेट पाहणार आहोत. त्यातील सर्वात पहिली अपडेट ती म्हणजे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने 23 नोव्हेंबरला जी टीईटीची एक्झाम कंडक्ट करण्यात येणार आहे, त्या संदर्भात एक प्रेस नोट काढलेली आहे की तुम्ही आजपासनं हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. आजपासनं हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी ऑफिशियल वेबसाईटवरती तुमचं लॉग इन करून त्यातून तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये जी तुम्हाला लिंक दिलेली आहे त्यावरती क्लिक करून डायरेक्ट तुमचं युजर नेम पासवर्ड टाकून देखील तुम्ही तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करून घेऊ शकता. त्यानंतर दुसरी आपली महत्त्वाची अपडेट ती म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षेची लिंक ओपन करून दिल्यानंतर ते हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला 10 तारखेपासून 23 तारीख, 23 तारीख म्हणजेच एक्झामच्या डेटपर्यंत तुम्ही कधीही ते डाउनलोड करून घेऊ शकता. बरेच जणांना वाटत होतं एक्झाम ही पुढे जाते की काय, परंतु तसं कुठलंही नोटिफिकेशन काढलं नव्हतं आणि प्रेस नोट काढून देखील क्लॅरिफिकेशन दिलं होतं की एक्झाम ठरलेल्याच तारखेला होईल. यानंतर आपली दुसरी महत्त्वाची अपडेट ती म्हणजे MSCनेच अजून एक प्रेस नोट काढून सांगितलेलं आहे की जी विभागीय स्पर्धा परीक्षा आहे केंद्र प्रमुख, ही एक्झामसुद्धा डिसेंबर महिन्यात कंडक्ट करण्यात येणार होती, त्याचं नियोजन केलं होतं, परंतु ही परीक्षा मात्र पोस्टपोन करण्यात आलेली आहे. जानेवारी ते फेब्रुवारी या महिन्यात त्याचं नियोजन करण्यात येणार आहे. डेट फिक्स केलेली नाही, परंतु ती पोस्टपोन करून जानेवारी फेब्रुवारी दरम्यान घेण्यात येणार आहे. आणि जर आता ही एक्झाम पोस्टपोन केलेली आहे तर विद्यार्थ्यांना ॲप्लिकेशन भरण्यासाठी मुदतवाढ दिलेली आहे. 1 जानेवारीपर्यंत ॲप्लिकेशन करू शकतात. म्हणजेच केंद्रप्रमुख भरतीसाठी सुद्धा आजपासून ॲप्लिकेशन सुरू झालेले आहेत आणि ते 1 जानेवारीपर्यंत चालू राहतील. त्याचप्रमाणे महत्त्वाची अपडेट म्हणजे आता जे टीईटीची एक्झाम देणारे स्टुडंट आहेत त्यांना टीईटीतील गैरप्रकार रोखण्यासाठी नव्या प्रणालीचा वापर करण्यात येणार आहे, अशी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आता ह्या शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये गैरप्रकार रोखण्यासाठी किंवा जे डमी उमेदवार बसतात ते रोखण्यासाठी या वेगवेगळ्या प्रणाली अंमलात आणण्यात आलेल्या आहेत. आता यामध्ये तंत्रज्ञानाची जोड देण्यात आलेली आहे. फोटो व्ह्यू, कनेक्ट व्ह्यू या दोन नव्या प्रणाली परीक्षा परिषदेने उपाययोजनांमध्ये समाविष्ट केल्या आहेत. आता फोटो व्ह्यू प्रणालीमध्ये उमेदवार पडताळणीसाठी तर कनेक्ट व्ह्यू प्रणालीमध्ये वेगवान संपर्कासाठी वापरली जाणार आहे. 23 नोव्हेंबरला जी टीईटीची एक्झाम होणार आहेत राज्यातील परीक्षा केंद्रावर आयोजित करण्यात आलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाने टीईटीची एक्झाम ही अनिवार्य केलेली आहे पहिली ते आठवीसाठी. खूप संघटनांनी किंवा जे शिक्षक आधीच कामावरती रुजू आहेत त्यांनी या टीईटीच्या विरोधामध्ये याचिका दाखल केली, परंतु ती न्यायालयाने फेटाळली आणि पुन्हा निकाल दिला की पहिली ते आठवीसाठी कंपल्सरीच आहे, परंतु यावरती पुनर्विचार याचिका दाखल करण्यात आल्या, संघटना आणि शिक्षकांनी दाखल केल्या, परंतु त्याचा देखील काही उपयोग झाला नाही, कारण पहिली ते आठवी या वर्गासाठी टीईटीची एक्झाम ही कंपल्सरीच आहे. आता एवढ्या मोठ्या या परीक्षेचं आयोजन करताना शिक्षकांची संख्यासुद्धा वाढलेली आहे. आता ह्या तुलनेत यंदा दरवर्षी टीईटीची एक्झाम देणाऱ्या शिक्षकांच्या तुलनेने ह्या वर्षी संख्या भरपूर आहे. 4,75,000 उमेदवार यावर्षी टीईटी ही एक्झाम देणार आहे. 2018 आणि 19मध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात गैरप्रकार घडले, डमी उमेदवार बसवण्यात आले, परंतु ह्या टीईटीच्या एक्झाममध्ये असं होणार नाही याची काळजी परीक्षा परिषदेने घेतलेली आहे आणि हे प्रकार रोखण्यासाठीच ह्या नवीन प्रणालीचा अवलंब करण्यात आलेला आहे. ही इन्फॉर्मेशन जरी न्यूजपेपरमध्ये असली तरी जे डॉक्टर नंदकुमार बेडसे आहेत, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे जे अध्यक्ष आहेत, त्यांनीच प्रोव्हाइड केलेली ही इन्फॉर्मेशन आहे. आजपासून या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला तुमचे हॉल तिकीट मिळून जातील. हॉल तिकीटवर देण्यात आलेली इन्फॉर्मेशन व्यवस्थित वाचा. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे तुमचं जे हॉल तिकीट आहे त्या हॉल तिकीटवर जे तुमचं नाव आहे त्याच नावाचं I card तुम्ही त्या ठिकाणी घेऊन जाणं गरजेचं आहे आणि चांगला असा पेन जो तुम्हाला फिल करण्यासाठी उपयोगी पडेल, म्हणजे पेन तुम्हाला हॉल तिकीट आणि हॉल तिकीटवरती असणाऱ्या नावाचं आयडेंटिटी कार्ड खूप गरजेचं आहे. ह्या तीन वस्तू चुकूनही विसरायच्या नाहीत तुम्हाला. आणि एक्झामच्या थोडासा वेळ आधीच पोचा, जे हॉल तिकीटवर दिलेलं असेल त्याहीपेक्षा थोडा वेळ आधी पोचलं तरी चालेल, कारण या ठिकाणी चेकिंगसुद्धा होणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवूयात.